लोकसभेवरून महादेव जानकर यांच्या घरामध्ये संघर्ष पेटला. पुतण्या स्वरूप जानकर माढा लोकसभेची निवडणूक लढवणार आहे, तर मी आता राजकारणात येणार असा निर्धार स्वरूप जानकरांनी केला आहे. महादेव जानकर कुटुंबाशी सुसंवाद करत नाहीत, असंही स्वरूप जानकर म्हटले आहे.
आहे, मला राजकारण करायचं आहे आणि प्रसंगी मी माढा लोकसभा मतदारसंघातही उभा राहू शकतो असं मी मत मांडलं होतं. त्यामुळे आता आम्ही पक्क राजकारण करायचं ठरवलेलं आहे. जानकर साहेबांनी परभणीतनं लढावं, उत्तर प्रदेशमधल्या मिर्झापूरमधनं लढावं, आमची काय हरकत असायचं काही कारण नाही. त्यांचा निर्णय त्यांनी तो घ्यावा. मात्र त्यांना माढ्यातून लढायचं असेल आणि घरगुती संघर्ष नको असेल तर त्यांनी सुसंवाद करावा आणि चर्चा करून आम्हाला त्यांचं म्हणणं पटवून द्यावं. आणि जर त्यांनी ते नाही करू शकले तर माढ्यामध्ये माझी उमेदवारी ही अटळ असणार आहे.